नमस्कार, मी Tushar Deshmukh. या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आपण मागील अनेक दिवसापासून converted अर्थातच रूपांतरित यादी संदर्भात प्रतीक्षा करत होतो. मागील व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला जी माहिती सादर केली आहे तीच माहिती अगदी खरी होती, कारण प्रशासनाकडून सर्वतोपरी ती यादी प्रकाशित करण्यासाठी अगदी युद्धपातळीवर प्रयत्न चालू होते, परंतु सैनिक कल्याण कार्यालयाकडून ज्या बाबींची त्यांना त्रुटीची पूर्तता करायची होती तीही पूर्तता करण्यात आली होती, परंतु त्यांच्या जागा अबाधित ठेवूनच ती कार्यवाही पूर्ण करण्यात येणार होती. त्याचप्रमाणे अगदी आता काही प्रतीक्षा संपली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण ती NOC जे आहे प्रस्ताव तर तो GAD ऑफिसकडे आला आहे आणि त्यामुळे अगदी आता प्रतीक्षा करावी लागणार नाही. आणि दुसरी बाब म्हणजे सगळ्यात महत्त्वपूर्ण, आजच झालेल्या चर्चेनुसार आपली आज सायंकाळी किंवा उद्यापर्यंत यादी प्रकाशित होण्यास अगदी सर्वतोपरी तयारी पूर्ण झाली आहे. परंतु परत आपले बांधव पुन्हा शंका कुशंका उपस्थित करतील, पुन्हा नाराजीच्या प्रतिक्रिया उमटतील, अर्थातच कमेंट. तर मी एक या निमित्ताने सांगू इच्छितो की परतही जेव्हा काही ती प्रक्रिया पोर्टलवरती अपलोड केल्यानंतर एक अल्गोरिदम नावाचा अजेंडा असतो आणि त्या अजेंडा तत्सम सदर उमेदवार आणि तत्सम त्याचा विषय हा सर्व बिंदू व्हेरिफिकेशन्स होतो आणि अंतिम प्रक्रियेनंतरच ती प्रक्रिया प्रोसेस फायनलाइज होती. ही बाब प्रथमतः लक्षात समजून घेणे गरजेचं आहे. त्या प्रक्रियेला जवळपास किमान 6 ते 7 तासांचा अवधी लागतो, तर ह्यामुळे आपण थोडंसं संयम बाळगावा. आणि दुसरी बाब म्हणजे सर्व महत्त्वपूर्ण म्हणजे अनेक बांधवांचे कॉल्स आले, तर उर्दू माध्यमच्या जागा येणार का याच भरतीमध्ये? तर हो मित्रांनो, येणार आहेत. आणि त्याशिवाय दुसरी एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे मागील भरतीत रिक्त राहिलेल्या मॅथ सायन्स अर्थातच गणित विज्ञान विषयाच्या जागाही तब्बल 2200 जागा 6 ते 8 ह्याही येणार आहेत. दुसरी बाब म्हणजे सर्वात महत्त्वपूर्ण जवळपास 870 ह्या 1 ते 5च्या जागा येणार आहेत. 1 ते 5च्या 870 तर 10% त्यामधून वजा, तर एक रँडमली अंदाजे 775 जागा ह्या 1 ते 5च्या येणार आहेत. आणि सोबतच समांतर आरक्षण मागील फेब्रुवारीमध्ये ज्या प्रकाशित झाल्या होत्या, जी पदभरती प्रक्रिया झाली त्यातून समांतर आरक्षण प्रक्रियेतील जे उमेदवार मिळाले नाहीत त्या उमेदवारांच्या राहिलेल्या रिक्त पदांचे आता समांतर आरक्षणातील उमेदवार न मिळाल्याने त्याच कॅटेगरीत फक्त त्या जागा सर्वसाधारणला वर्ग करण्यात आल्यात. म्हणजे एक एक्झाम्पल द्यायचं झाले तर पूर्वी ते अपंग किंवा खेळाडू, प्रकल्पग्रस्त उमेदवार जर OBC कॅटेगरीतून असेल तर तीच जागा तो उमेदवार न मिळाल्यामुळे संबंधित त्याच प्रवर्गातील सर्वसाधारण प्रवर्गासाठी ती जागा येईल. असंच EWS, open, ST, SC, ETC तर इत्यादीसाठी येईल. तर त्यामुळे एकंदरीत मला प्राप्त माहिती झालेल्यानुसार आपल्यासमोर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सादर करीत आहे. मित्रांनो, लवकरच नवीन माहितीसह भेटूया आणि विशेष मुलाखतीसह पदभरतीसाठी आपली चर्चा झाली नाही, त्यामुळे मी आपल्यासमोर ही माहिती सादर करणे उचित ठरणार नाही. त्याबाबत आपण प्रत्यक्ष लवकरच पाठपुरावा सुरू केला आहे. नवीन आलेले अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्याचा पुरेपूर आणि प्रामाणिक प्रयत्न असेल. चला तर मग नवीन माहितीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Stay connected.